नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. 78 लाख निवृत्तीवेतन धारकांसाठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत आणि ती बातमी अशी आहे की या तारखेपासून पेन्शन काढणे सोपे होणार आहे. नेमक्या कोणत्या तारखेपासून पेन्शन काढणे सोपे होणार आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक मित्र परिवारांपर्यंत सुद्धा पोहोचवा. तर मित्रांनो, केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांनी सांगितले की कर्मचारी भविष्य निधी संघटनांच्या पेन्शन योजनेच्या अंतर्गत येणारे पेन्शनधारक जानेवारीपासून कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन घेऊ शकतील. श्रम मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले आहे की मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 1995 साठी केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणाली CPPS च्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. मांडविया EPFOच्या सर्वोच्च निर्णय घेणाऱ्या केंद्रीय न्यायमंडळाचे चेअरमॅन आहेत. निवेदनानुसार केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणालीमुळे संपूर्ण देशात कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शनचे वितरण करता येईल. मित्रांनो, मंत्री म्हणाले की CPPS ची मंजुरी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनांच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल आहेत. या अंतर्गत पेन्शनधारक देशात कुठेही कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांची पेन्शन घेऊ शकतील. ही योजना पेन्शनधारकांच्या दीर्घकाळ चाललेल्या समस्या सोडवते आणि एक निर्बाध व कार्यक्षम वितरण प्रणाली सुनिश्चित करते. मांडविया म्हणाले की हा बदल EPFOला त्यांच्या सदस्य आणि पेन्शनधारकांच्या गरजा आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी एक मजबूत, उत्तरदायी व तांत्रिकदृष्ट्या सक्षम संस्था बनवण्यासाठी केलेल्या प्रयत्नातील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. 78 लाख पेन्शनधारकांना होईल फायदा. मित्रांनो, केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणालीमुळे 78 लाखाहून अधिक EPS 95 पेन्शनधारकांना फायदा होईल अशी अपेक्षा आहे. केंद्रीकृत प्रणाली पेन्शन वितरण आदेश PPO एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात स्थानांतरित करण्याची आवश्यकता न ठेवता देशभर पेन्शनचे निर्बाध वितरण सुनिश्चित करेल. विशेषतः हे त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा असेल जे सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या मूळ गावी परत जातात. ही सुविधा मित्रांनो, 1 जानेवारी 2025 पासून चालू असलेल्या माहिती तंत्रज्ञान आधुनिकीकरण प्रकल्पाच्याच केंद्रीकृत IT प्रणालीच्या एक भाग म्हणून सुरू केली जाईल. पुढील टप्प्यात CPPS आधारित पेमेंट सिस्टम म्हणजेच ABPS मध्ये सहज रूपांतर करेल. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.